आगमन होते महाराष्ट्राची अप्सरा, अभिनय क्षेत्राच्या माध्यमातून तुमच्या माझ्या मनावरती अधिराज्य गाजवणारी सिने अभिनेत्री Sonali Kulkarni.
कसं काय? काय आवाजच येत नाहीये. सगळ्यांचे हात मोबाईलवर आहेत वाटतं. बरं, ज्यांच्या हातात मोबाईल नाही त्यांनी हात वर करायचे, दोन्ही हात वर करायचे. मोबाईल पडला तरी चालेल. ज्यांच्या हातात मोबाईल नाहीये त्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या का वाजवायला सांगितल्यात माहितीये का? आता तुम्ही मला विचारताय, उत्तर असं आहे की इतकं भव्य दिव्य आयोजन, मुंबई, पुणे, ठाणे या शहरापेक्षा भव्य दिव्य आयोजन आज इथे बघायला मिळतंय. नमस्कार. तर या आयोजनासाठी आपल्या सगळ्यांचे लाडके रोहित दादा वसंत मोहोळकर आणि त्यांच्या बरोबरीने संपूर्ण त्यांचा हा जो संच दिसतो आहे, तो संघ दिसतो आहे, कुटुंबीय, या सगळ्यांना खूप खूप मनापासून अभिनंदन आणि खूप खूप कौतुक. इतकं सुंदर असं आयोजन केलं आहे, इतकं भव्य दिव्य आयोजन केलं आहे आणि या निमित्ताने आज मला इथे Indapur जंक्शन या भागात येण्याची संधी मिळते आहे. खरं तर जन्माष्टमी पर्व, Dahihundi चा उत्सव आपण गेल्या आठवड्यात साजरा केला आहे, पण अजूनही इतक्या मोठ्या स्वरूपात आपल्याला हा जल्लोष, उत्साह आणि आज इथे हा समारंभ बघायला मिळतो आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जन्माष्टमीच्या आणि Dahihundi दहीकाला उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना जोरदार शुभेच्छा. धन्यवाद. आणि सगळ्यात जास्त कौतुक मला या गोष्टीचं वाटतंय की इकडे जितक्या मोठ्या संख्येने पुरुष मंडळी उपस्थित आहेत, तितक्याच मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील उपस्थित आहे. तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून नमस्कार. खूप खूप आनंद होत आहे सगळ्यांना भेटून आणि अर्थातच मला बोलवल्याबद्दल रोहित दादा तुमचे अतिशय मनापासून आभार. आणि माझ्याबरोबर सगळ्यांनी म्हणायचंय, हाथी घोडा पालकी. अरे काय आवाजच नाहीये इकडे. हा, काय खाऊन पिऊन आलेलं नाही वाटतं. हा, हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की, एवढंच म्हणायचंय. हा, आहे की नाही आपल्या ताकद, हिंमत? बघूया केवढा आवाज आहे आपला. नुसतं पडशील मित्रा, पडशील. तू काय अंडी फोडणार आहेस? इथे Govinda पथक आलेत का? यायचे.
अजून बर, हाथी घोडा पालकी. हा, अजून थोडा मोठ्याने आवाज येऊ शकतो. बोला हाथी घोडा पालकी, बोल बजरंग बली की. बजरंग बलीने हिंमत दिलेली नाही वाटतं तुम्हाला. हा, एकदा जोरात बोल बजरंग बली की. आता कसं नंतर वा वा, आता खऱ्या अर्थाने असं वाटतंय कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे जमलात, इथे उपस्थित राहिलात, याबद्दल धन्यवाद.
परफॉर्मन्सनी आपण पुन्हा एकदा कार्यक्रमामध्ये रंगत वाढवूया. डीजे सूरज म्युझिक. परमनंट आमदार सन्माननीय यशवंत तात्या माने यांचा सन्मान होतोय. यानंतर Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आदर्श संचालक, तत्पूर्वी छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन सन्माननीय अविनाश दादा घोलप दादांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. रोहित दादा मित्र परिवारांच्या वतीनं सन्माननीय अविनाश दादा घोलप यांचा सन्मान होतोय. यानंतर नेतृत्वापेक्षा कर्तृत्व लाख मोलाचं असतं आणि ज्यांचं कर्तृत्व हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजतंय, रुजतंय, ते पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक सन्माननीय Appasaheb Jagdale यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे.
आज आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन हा Dahihundi चा उत्सव साजरा करण्यासाठी आला. मी प्रथमतः माननीय Appasaheb Jagdale, त्याचप्रमाणे अविदादा घोलप व सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी सहर्ष अगोदर स्वागत करतो व तुमच्या सर्व गोपाळ भक्तांचंही माझ्या कुटुंबातर्फे मनापासून हार्दिक स्वागत. धन्यवाद.
मी आपल्या सर्वांचं सरचे स्वागत करतो आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक श्री अविनाशदादा घोलप, ज्यांची आपण सकाळपासून आतुरतेनं वाट पाहत होता, अशा सिने तारिका Sonali Kulkarni, या व्यासपीठावर उपस्थित असलेले विलासांना माने, आबा फडतरे, देवराजभाऊ जाधव, मोहनराव दुधाळ, त्याचप्रमाणे आमचे सर्व गणेश अण्णा असतील, राहुल जाधव असतील, सन्मान्य आता सर्वांची नावं काय घेत नाही मी, नाना पोळ, सर्व आपले संचालक, सर्व उपस्थित बंधू भगिनींनो आणि Dahihundi फोडण्यासाठी आलेले सर्व आमचे Govinda, आज मी आपल्या रोहित मोहोळकराचं कौतुक करावं एवढं कमी आहे. जंक्शन सारख्या छोट्या गावामध्ये या ठिकाणी सिने तारिकांना या ठिकाणी उपस्थित केलं, त्यांना आपल्याला पाहण्याची संधी उपलब्ध या ठिकाणी करून दिली आणि एवढी मोठी दहीहंडीचा कार्यक्रम या जंक्शन मध्ये ठेवला, त्याबद्दल मोहोळकर कुटुंबाचं मनापासून या कार्यकर्त्याचं मनोरंजन या ठिकाणी केलं आणि Govinda ला Dahihundi फोडण्यासाठी या ठिकाणी पाचारण केलं, त्याबद्दल मी मोहोळकर कुटुंबाचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी गोपाळ या ठिकाणी गोपाळ ह्याच्यासाठी Dahihundi फोडण्यासाठी आलेल्या सर्व Govinda चं मनापासून या ठिकाणी आभार मानतो की आपण शांततेने Dahihundi फोडावी. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मदत केली, एवढा मोठा कार्यक्रम जंक्शन या ठिकाणी घेतला, शेवटी रोहित तर यामध्ये खऱ्या अर्थानं श्रेय आहे, परंतु त्यांच्या सर्व सहकार्याचं सुद्धा या ठिकाणी महत्वाची भूमिका या ठिकाणी बजावली, त्याबद्दल मी Rohit Moholkar आणि त्यांच्या सहकार्याचं मनापासून आभार मानतो आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम लवकरात लवकर दहीहंडीचा आम्हाला पाहायला मिळावा एवढी या संयोजकांना विनंती करतो.
Govinda पथकासाठी जोरदार टाळ्या वाजायला पाहिजेत, कारण की Dahihundi उत्सव हा खरा त्यांचा उत्सव असतो. आणि खूप सुंदर तुम्ही सलामी दिली, खूप शुभेच्छा, खूप छान वाटलं. आणि अर्थात Dahihundi फोडण्यासाठी देखील खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. आनंदनगर जंक्शन इथे येऊन खूप आनंद झाला. धन्यवाद रोहितजी, खूप मजा आली, खूप आनंद झाला. आणि समस्त गोपाळ भक्तांना पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. परवापासून गणेशोत्सवाला सुरुवात होते, त्यामुळे गणपती बाप्पाचंही आगमन होणार आहे आणि त्याच्या देखील अनेक अनेक शुभेच्छा. जाताना एवढंच म्हणेन, बोला गणपती बाप्पा.
मग बस की ग लवकर मारूया टाळ तर जाऊ माझ्या बुलेटवर. मग बस की ग लवकर मारूया टाळ तर जाऊ माझ्या बुलेटवर.
अतिशय सुंदर प्रयत्न आनंदापणे Dahihundi संघाने यशस्वी मनोरथांडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. टाळ्यांचा प्रतिसाद होऊन जाऊ द्या, एकदा जोरदार टाळ्या.
महात्मा फुले Dahihundi संघासाठी होऊ देऊ द्या. आपल्या प्रत्येकाच्या मोबाईल मध्ये चित्रीकरण केला जाणारा हा क्षण अतिशय सुंदर आणि देखणा क्षण आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होतोय. जंक्शनकरांच्या नजरेमध्ये आयुष्यभर साठवून ठेवावा असा सुवर्ण क्षण म्हणजे हा आजचा Dahihundi उत्सव. आणि या Dahihundi उत्सवाचे आपण सर्वजण साक्षीदार होत असताना महात्मा फुले Dahihundi संघाने यशस्वी मनोरथ रचत हंडी फोडण्याचा अतिशय सुंदर असा प्रयत्न महात्मा फुले Dahihundi संघ. योग्य नियोजन, वेळ गेला तरी बेहत्तर, पण आम्ही हंडी फोडणार हा यशस्वी प्रयत्न महात्मा फुले Dahihundi संघ. या संघासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. करावं तेवढं कौतुक फार कमी आहे या बाळ गोपाळांचं, कारण एवढ्या कमी वयामध्ये हंडीपर्यंत पोहोचणं, हंडी फोडणं अतिशय सुंदर प्रयत्न. एकदा जोरदार टाळ्या. बाळाची जंक्शनची हंडी फोडण्याचा बहुमान महात्मा फुले Dahihundi संघास. क्रेन ऑपरेटर आवाजाकडे लक्ष द्या. क्रेन पूर्ण खाली घ्यायची आहे. हंडी फोडलेला रिप्ले स्क्रीनवरती.